नमस्कार, स्वागत आहे आपलं Lokpalak न्यूज चॅनलमध्ये. बदलापूरसह संपूर्ण राज्यभरात नव्हे तर संपूर्ण देशभरात रक्षाबंधन सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी जर आपण बघितलं तर बदलापूर शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयामध्ये असंख्य महिला या ठिकाणी जमा झालेल्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस आशिष दामले यांना राखी बांधण्यासाठी या महिलांची गर्दी आपण बघितली तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी झालेली आहे. दरवर्षी अशाच प्रकारे महिला पक्षाचे प्रदेश सरचिटणीस आशिष दामले यांना राखी बांधण्यासाठी या ठिकाणी गर्दी करत असतात. दरवर्षीप्रमाणे जर आपण बघितलं तर आशिष दामले महिलांसाठी नेहमीच विविध उपक्रम या ठिकाणी राबवत असतात. स्वयंरोजगार असू द्यात किंवा इतर अनेक शिबिर असू द्यात, असे वेगवेगळ्या प्रकारचे शिबिर महिला राबवत असतात आणि म्हणूनच अशा असंख्य प्रमाणात महिला या ठिकाणी त्यांना राखी बांधण्यासाठी त्यांच्या कार्यालयामध्ये गर्दी करत असतात. आता देखील अनेक महिला आशिष दामले यांना राखी बांधत आहेत.
आम्हाला एवढं त्यांचं म्हणजे हे करतात ना, अगदी ते आम्हाला आतमध्ये घेतात. आम्हाला खरं मला भरून आलं. प्रत्येक वेळी आम्ही येतो ना, काही काम असू देत माझं, पण मी आले त्यावेळी मला खूप आदराने हे केलेलं आहे. त्याबद्दल हा मला आज
म्हणजे त्यांच्याबद्दल किती पण बोललं तरी कमीच आहे.
कमीच आहे, कमीच आहे.
त्यांनी खूप मदत केलेली आहे माझ्या, मला तरी खूप मदत केलेली आहे, माझ्या आईला खूप मदत केलेली आहे.
खूप सर्व
आजपर्यंत इथून जे जेवढे नगराध्यक्ष त्यांच्याकडे माझी आई गेलेली, पण कोणी मदत केलेली नाही. पण माझी आई त्यांच्याकडे आल्यानंतर एवढी त्यांनी मदत केली ना, काहीच संबंध नव्हता तरी त्यांनी मला मदत केलेली आहे. असं खूप
नाही, त्यांच्या त्यांच्याबद्दल म्हणजे आम्ही
कोणी असू दे, कोणी कोणी
असं हा
मुलाप्रमाणेच त्यांना हे करतो.
गोरगरीब कोणी आलं तरी त्यांनी कधी कोणाला रिटर्न पाठवलेलं नाही आणि आमचं सुद्धा त्यांना आयुष्य भरभरून लाभू दे ही स्वामीचरणी प्रार्थना आहे.
हा हो, म्हणजे अशीच कामं करत राहावं.
सर्वांचे आशीर्वाद त्यांच्यासाठी आहेत.
असंच त्यांनी कामं करत राहावं हीच आमची इच्छा.
खूप
आमचा आशीर्वाद पण आहे.
हा.
आशीर्वाद आहे.
आणि आज एक पवित्र बंधन म्हणजे आज बहिणीने म्हणजे भावाला राखी बांधली आहे, ते सुद्धा हे कर.
आणि भरभर बहिणीन हा ते चला, खरंच thank you. आणि त्याच्याबद्दल खूप आम्हाला सरांबद्दल खूप आदर आहे.
महिलांच्या प्रतिक्रिया आपण या ठिकाणी जाणून घेतल्या. आता आता सुद्धा अडीचशेच्या वर महिला या ठिकाणी आशिष दामले यांना राखी बांधण्यासाठी त्यांच्या कार्यालयामध्ये आलेल्या आहेत. विविध उपक्रम आशिष दामले नेहमीच महिलांसाठी, महिला सक्षमीकरणासाठी राबवत असतात. अनेक महिलांचे वर्दळ या ठिकाणी आपण बघू शकतो.
आल्या.
आता बहिणींनी प्रतिक्रिया दिल्या, आम्ही ऐकल्या. अ, काय सांगाल, काय आठवण तुमची रक्षाबंधनची एखादी?
नाही, दरवर्षी हा रक्षाबंधनचा पवित्र सण हा त्या ठिकाणी आम्ही उत्साहात साजरा करत असतो.
हम्म.
आणि लहानपणीपासूनच मला घरी असं बहीण नाही, परंतु माझ्या सगळेच बदलापूरच्या माता भगिनी ताई या सगळ्या माझ्या बहिणी आहेत.
अच्छा.
आणि आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात दरवर्षी त्या त्या ठिकाणी आशीर्वाद रूपी प्रेम देत असतात. आणि मला वाटतं ह्याच्यामुळेच खऱ्या अर्थाने जो आशिष दामले घडलाय तो या महिलांमुळे, माझ्या बहिणींमुळे, माझ्या आईंच्या आशीर्वादामुळे घडलं आहे. कारण की पहिल्या निवडणुकीपासून सर्व महिलांचा आशीर्वाद आणि त्या ठिकाणी शुभेच्छा या माझ्या सोबत राहिलेल्या आहेत. आणि एका कौटुंबिक नात्याप्रमाणे आपल्याला माहिती असेल की जसं दरवर्षी मी दसऱ्याच्या निमित्ताने सांगतो की दसऱ्याला प्रत्येकजण आपली घर सजवतात, गाडी सजवतात, त्याप्रमाणे आम्ही गेले पंधरा सोळा वर्ष आमचा प्रभाग सजवतो. आणि ही सगळ्या ज्या माझ्या भगिनी आहेत या सगळ्या माझ्या घरच्या आहेत आणि त्यांच्यामुळेच, त्यांच्या आशीर्वादामुळे गेल्या दोन वर्षापासून त्या ठिकाणी सातत्याने या सगळ्या जणी मला आशीर्वाद देतात, प्रेम देतात. आणि म्हणूनच बदलापूरला इतिहासात पहिल्यांदा महामंडळाचं अध्यक्षपद जे मिळालं ते या सर्वांच्या आशीर्वादांमुळे मिळालं असं त्या ठिकाणी मला आवर्जून सांगावंसं वाटेल. आणि असाच आशीर्वाद या सगळ्यांचा पुढच्या काळात राहील ही मला खात्री.